मित्रांनो, तुम्हाला वाटतंय का की केस दिवसेंदिवस पातळ होत चाललेत, गळती थांबतच नाहीये? तर लक्ष द्या, हे काही साधं नाही. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीमुळे शरीरात आयर्न म्हणजेच लोहाचं प्रमाण कमी होतंय आणि हीच केस गळतीची मोठी कारणं आहे. आयर्न म्हणजे काय? हे एक अत्यावश्यक खनिज आहे जे आपल्या रक्तातल्या पेशी निर्माण करतं आणि केसांच्या मुळांपर्यंत ऑक्सिजन पोहोचवतं. जेवढा ऑक्सिजन तेवढे मजबूत आणि दाट केस. पण आयर्न कमी झालं की केसांपर्यंत पोषक तत्व पोहोचत नाहीत आणि मग सुरू होते गळती. तुम्ही फक्त एक टेस्ट करून पहा, शरीरात आयर्नचं प्रमाण किती आहे हे जाणून घ्या आणि जर कमतरता आढळली तर लगेचच आहारात बदल करा. पालक, बीटरूट, टोमॅटो, रताळं, ब्रॉकोली हे सगळे आयर्नचे नैसर्गिक स्रोत आहेत. हे रोजच्या आहारात घेतलं तर केसांची ताकद वाढल्याशिवाय राहणार नाही. तर केस गळतीवर उपाय शोधत असाल तर सुरुवात करा आयर्नपासून, कारण केस टिकवायची असतील तर त्यांना पोषण हवं आणि ते पोषण आयर्नद्वारे मिळतं. अशाच उपयोगी आणि आरोग्यदायी माहिती करता Majhi Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.